आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जोरदार संघर्ष पाहायला मिळतोय. अशातच ठाकरे गटातील आमदार भास्कर जाधव हे नाराज असल्याची माहिती समोर आली आहे. भास्कर जाधवांनी कार्यकर्त्यांना उद्देशून भावनिक पत्रही लिहिलं असून आपली भूमिका ते 10 मार्च रोजी कार्यकर्त्यांसमोर स्पष्ट करणार आहेत. या संदर्भात शिंदे गटातील आमदार योगेश कदम यांना प्रश्न विचारला असता त्यांनी यावर भाष्य केलंय, पाहुयात.
मला असं कळलंय की भास्कर जाधव यांनी 10 तारखेला काहीतरी बैठक बोलावलेली आहे त्यांच्या कार्यकर्त्यांची, त्यांच्या सहकाऱ्यांची, परंतु मला शक्यता कमी वाटते. भास्कर जाधव ज्यावेळेला आम्ही गुवाहाटीला होतो त्याच वेळेला भास्कर जाधव बॅग भरून तयार होते. ही गोष्ट सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय उदयजी सामंत साहेब आणि मला माहिती आहे. आणि त्यावेळेला शिंदे साहेबांनी मला आणि उदय सामंतांना बाजूला घेऊन विचारलं होतं की भास्कर जाधव देखील यायला तयार आहेत, आपण काय केलं पाहिजे. त्यावेळेला भास्कर जाधवांसारखी व्यक्ती ही आपल्यासोबत नको ही भूमिका आम्ही त्यावेळेला मांडली होती. कारण न्यूसन्स फक्त उभं करायचं आणि स्वतःचं कसं खरं आहे हे रेटून नेण्याचा प्रयत्न करायचे आणि पक्षामध्ये अंतर्गत वाद निर्माण करायचे, ह्या व्यतिरिक्त त्या व्यक्तींना काही करता येत नाही. आणि म्हणून त्याच वेळेला त्यांना नकार दिला होता. अर्थातच त्यावेळेला बीजेपी शिवसेना अशी मजबूत जी पकड महाराष्ट्रामध्ये जेव्हा बसत होती त्याच वेळेला त्यांना घेण्याचाच नकार दिला होता. पण आता मला वाटत नाही त्यांना दुसरा कोण पक्ष.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.